आपण पाहताय Mahadhurala.
नमस्कार, Mahadhurala यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. महाराष्ट्रात आता मुख्यमंत्री या पदाविषयी सकाळपासून जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. तीन महिन्यापूर्वी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. विधानसभा निवडणुकीत महायुतीला दणदणीत यश मिळालं. दोनशे वीस पेक्षा अधिक आमदार राज्यात महायुतीचे निवडून आले. त्यामध्ये भाजपला एकशे तीस पेक्षा अधिक आमदार भाजपचे निवडून आले. त्यामुळं एकतर्फी भाजप सत्तेवर येऊ शकली असती, कारण पुढचे चौदा पंधरा आमदार मिळाला काहीच हरकत नव्हती. पण महायुतीमध्ये त्यांनी सोबत घेतलं होतं ते राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना एकनाथ शिंदे यांचा गट. एकनाथ शिंदे यांना तब्बल सत्तावन्न जागा तर अजित पवार यांना एक्केचाळीस जागा मिळाल्या आणि तिघांचं मिळून महायुती सरकार सत्तेवर आलं. आता सकाळी काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी थेट एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना ऑफर दिली, आमच्याकडे या, आळीपाळीनं मुख्यमंत्री व्हा. खरं तर मुख्यमंत्री होण्याची अजित अजितदादांची इच्छा ही नवीन नाही. उपमुख्यमंत्री म्हणून किती वेळा शपथ घ्यायचं, पाच सहा वेळा त्यांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. आता कधीतरी एकदा मुख्यमंत्री म्हणून त्यांना शपथ घ्यायची आहे. त्यांची धडपड निश्चितपणे सुरू आहे. आणि दुसरे एकनाथ शिंदे गेल्या टर्ममध्ये मुख्यमंत्री झाले. अडीच वर्षे मुख्यमंत्री झाल्यानंतर जेव्हा निवडणूक झाली तेव्हा पुन्हा एकदा आपल्याला मुख्यमंत्री करावं अशी त्यांची इच्छा होती आणि ती इच्छा त्यांनी नाराजीतून व्यक्त केली. पुन्हा एकदा किमान अडीच वर्षासाठी का होईना मुख्यमंत्री करतील असं त्यांना वाटत होतं. पण भाजपनं जे घवघवीत यश मिळवलं होतं ते यश पाहता एकनाथ शिंदे असू दे किंवा अजित पवार असू दे यांना मुख्यमंत्रीपद भाजप देणार नाही हे निश्चित होतं. त्यामुळे अपेक्षेप्रमाणे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. त्यानंतर गेल्या दोन तीन महिन्यात एकूणच सगळा कारभार हा मुख्यमंत्र्यांच्या हातात आणि एकवटलेला आहे असा एक आरोप सुरू झालेला आहे. निधी वाटपापासून काही निर्णय बदलण्यापर्यंतच्या जे काय निर्णय झाले त्यावरून या संदर्भात चर्चा सुरू आहे की सगळा कारभार हा मुख्यमंत्र्यांच्याकडे एकवटलेला आहे, त्यामुळे काही प्रमाणात नाराजी आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर नाना पटोले यांनी जी काय ऑफर दिलेली आहे ती शक्य होईल का?
गेल्या पाच वर्षापूर्वी जेव्हा महायुती भाजपला जा भरपूर जागा मिळाल्या, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेलाही चांगल्या जागा मिळाल्या, त्यामुळं शिवसेना आणि उद्धव ठा शिवसेना आणि भाजप यांचं सरकार सत्तेवर येणार असं गृहीत धरलेलं असतानाच अचानक शरद पवार यांनी खेळी केली आणि महाविकास आघाडी अस्तित्वात आली. जे काँग्रेस आणि शिवसेनेला सोबत घेऊन शरद पवार यांनी राज्यात महाविकास आघाडीचा प्रयोग केला. तसा प्रयोग पुन्हा होऊ नये यासाठी या निवडणुकीतही प्रयत्न झालेले आहेत, पण होण्याची चिन्हच नव्हती, कारण पन्नासपेक्षा अधिक जागा काँग्रेस, शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गटाला मिळाले नाहीत. एकूणच त्यांचा धुव्वा उडाला या निवडणुकीत. एवढं मोठा धुव्वा उडाल्यानंतर पुन्हा काही नवीन प्रयोग करण्याची ताकद संपलेली होती. त्यामुळे आता ताकद संपल्यानंतर सुद्धा नाना पटोले यांनी जी काय ऑफर दिलेली आहे ती ऑफर सत्यात येऊ शकते का? तर सध्याचा विचार करता ती ऑफर सत्यात येणं शक्य नाही, कारण त्यांचा आकडा पन्नासच्या वर नाही. दहावीस आमदार प्रत्येक पक्षाचे आहेत. दुसरीकडे शिंदे गटाचे सत्तावन्न आहेत, पवार अजित पवारांचे एक्केचाळीस आहेत. सगळे मिळाले तर कुठंतरी काटावर जाईल, पण एकशे चव्वेचाळीस पेक्षा अधिक आकडा ते गाठू शकत नाहीत. आणि सध्या जे काय भाजपची राज्यात आणि देशात ताकद आहे ते पाहता ते आपल्या हातून सत्ता काही झालं तरी सोडणार नाहीत. उलट एक वेळ जर एकनाथ शिंदे आणि अजित पवार बाहेर पडले तर भाजप एक हाती सत्ता महाराष्ट्रात स्थापन करेल, कारण त्यांना एक हाती सत्ता मिळवण्यासाठी दहा पंधरा आमदार पुरेसे आहेत आणि ते दहा पंधरा आमदार कसे मिळवायचे याची चांगली माहिती त्यांना नक्की आहे. मुळात अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना संपवायचं काम भाजपच्या वतीनं सुरू आहे असा एक आरोप केला जात आहे. त्यातूनच नाराजी वाढलेली आहे. या नाराजीतून थेट पुन्हा एकदा महाविकास आघाडीची सत्ता, पण ही सत्ता एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना सोबत घेऊन स्थापन करण्यासाठी प्रयत्न जरूर होतील, पण सध्याची जी काय आकडेवारी आहे, जी अवस्था आहे, ज्या राजकीय पार्श्वभूमी आहे पार्श्वभूमी आहे हे सगळं पाहता सध्या तरी एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हेच एकत्र राहतील. पवार अजित पवारांना तर ही प्रचंड गरज आहे सत्तेत राहण्याची. एकनाथ शिंदे यांची अवस्था तीच आहे, कारण सगळ्यांना सत्ता हवी आहे आणि भाजप आता फुल फॉर्ममध्ये असल्यामुळं सत्तेसोबत राहणं या दोघांना आता पसंती करतील.
त्यामुळे जरी पटोले यांनी ऑफर दिली असली तरी ती ऑफर काँग्रेस पुरतीच मर्यादित राहील. अजित पवार किंवा एकनाथ शिंदे ही ऑफर स्वीकारणं सध्याच्या राजकीय परिस्थितीत अशक्य आहे. पुन्हा काही पुढं काही घडामोडी घडल्या तर कदाचित राजकारण आहे, राजकारणात कोणतीही गोष्ट कधीही काही होऊ शकतं. त्यामुळं सध्या तरी असं काही चमत्कारिक राजकीय भूकंप होणार नाही अशी स्थिती आहे. पाहूया राजकारणात आणखी पुढं काय वेगळा चमत्कार होतो का? पटोलेंच्या ऑफरचा नेमका शिंदे आणि पवार उत्तर कसं देतील, भाजप हा मुद्दा कसा चेष्टेत घालवेल, या संदर्भातला रिपोर्ट आपण पुढच्या वेळी पाहू.